गणपती विसर्जन झाल्यानंतर अनेक ठिकाणी घाणीचे साम्राज्य दिसते, पण चांदूर बाजारमधील एका शाळेने यावर एक अनोखा उपाय शोधला आहे. पूर्णा माय स्वच्छ अभियान या उपक्रमातून त्यांनी नदीकाठ स्वच्छ करून एक आदर्श निर्माण केला आहे. चला पाहूया सविस्तर बातमी.
गणेश विसर्जन संपल्यानंतर पूर्णा नदीचा काठ हा कचरा, मूर्तीचे अवशेष आणि फुलांनी भरून गेला होता. ही स्थिती पाहून चांदूरबाजार येथील एका खासगी शाळेने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्यांनी निसर्गाचे रक्षण, पर्यावरणाचे संवर्धन हा संकल्प करून पूर्णा माय स्वच्छ अभियान राबविले. या अभियानाकरिता शाळेचे मुख्याध्यापक तुषार खोंड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संस्थेचे भास्करदादा टोंपे यांच्या प्रेरणेतून विद्यार्थी आणि शिक्षकांनी एकत्रित येत नदीकाठ पूर्णपणे स्वच्छ केला. विद्यार्थ्यांनी स्वतः हात घालून कचरा उचलला. या मोहिमेत सुयोग गोरले, शिवानी तेलखडे, साक्षी सपकाळ, वर्षा आढाव, सुमित राऊतकर, नामदेव उईके, वैभव तायडे, अनुप ठाकरे आणि इतर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पर्यावरण संवर्धन आणि सामाजिक जबाबदारीबद्दल मार्गदर्शन केले. या उपक्रमातून माझी शाळा सुंदर शाळा, माझा समाज स्वच्छ समाज हा संदेश प्रभावीपणे पोहोचला. या विद्यार्थ्यांनी केवळ नदी स्वच्छ केली नाही, तर त्यांनी संपूर्ण तालुक्याला आणि राज्याला एक महत्त्वाचा संदेश दिला आहे. स्वच्छता ही प्रत्येकाची जबाबदारी आहे.
तर्फे पूर्णामाय या प्रकल्पावर आपण जे आता गणपती विसर्जन झालेलं आहे, त्याचे जे गणपती आहे, जे प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे आहे, त्याच्यामुळे ते विसर्जन झालेले नाही आहे आणि असे विसर्जित गणपती हे सर्व बाहेर पडलेले आहेत. ते गणपती आज आम्ही आपल्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून एका विशिष्ट चांगल्या ठिकाणी ठेवून त्याचं एक पूर्ण चांगल्या प्रकारे कसं विसर्जित केलं जाईल याबद्दल आम्ही सर्व विद्यार्थी इथे घेऊन आलो. शाळेतले शिक्षक आहेत, त्यासोबतच सर्व टीचिंग, नॉन टीचिंग सर्व कर्मचारी घेऊन त्या गणपतीचे कुठेतरी चांगली एक योग्य ठिकाणी त्यांचं विसर्जन झालं पाहिजे या उद्देशाने आपण हे सर्व विद्यार्थी, छोटे छोटे चिमुकले विद्यार्थी आहेत आणि याच्यातून एक चांगलं सांगण्याचा संदेश हा आहे की जे गणपती आहे आपल्याकडे, ते जर आपण मातीचे गणपती बसवले तर निश्चितच ही देवाची विटंबना होणार नाही आणि एक चांगला मार्ग आणि एक चांगला संदेश आपल्याला या शाळेच्या माध्यमातून आणि या सर्व परिसरांना देता येईल. कारण की हे गणपती जे आहे ते आपलं दैवत आहे आणि निश्चितच हे दैवत आपण चांगलं विसर्जन केलं पाहिजे. कारण की आपण पाहिलं की पाण्याच्यामुळे सर्व गणपती बाहेर अस्ताव्यस्त पडले आहेत आणि म्हणूनच हे सर्व विद्यार्थ्यांना एकत्र आणून समाजाबद्दलची जागरूकता आणि या सर्व गोष्टी आपण निर्माण करून की हे गणपतीचे जे एक योग्य विसर्जन आपण इथे करू आहे, अशा सर्व आपण विद्यार्थ्यांना घेऊन हे सर्व उपक्रम राबवतो आहेत. धन्यवाद.
हार्दिक वैद्य निर्मिती पब्लिक स्कूल इथला विद्यार्थी आहे. तर दहा दिवस आपण गणपती बसवतो, ते गणपती आपण दहा दिवस आपल्या घरात ताटामाटात ठेवतो आणि विसर्जन करायच्या वेळेस आपण फेकून देतो. त्यानंतर धरणाचं पाणी सुटल्यानंतर ते गणपती काठावर येऊन ते गणपती तसेच पडले राहतात आणि एका गणपतीचं तोंड तिकडे, बॉडी इकडे अशी करून गणपती अलग अलग होऊन जातात, त्याचा अपमान होतो. त्याच्यामुळे आमच्या स्कूलचे प्रिन्सिपल तुषार खोंड सर आणि क्रीडा मार्गदर्शक सुयोग गोरले सर यांच्या विनंतीने आम्ही सर्व विद्या विद्यार्थी आज इथे आलेलो आहे. कुरळपूर्णा नदी इथे आम्ही आलेलो आहे. तर हे सर्व गणपती विसर्जन करून आणि योग्य ठिकाणी त्यांचं विसर्जन करून या गणपतींना आम्ही योग्य दिशा देणार आहे. तर गणपती बाप्पा आपला दैवत आहे. प्रत्येक घरी प्रत्येक मंडळात त्याचा आदर असतो आणि ते शेवटल्या दिवशी असे तळावर पडले आहे. तर मी सर्वांना विनंती करतो, कृपया करून गणपती छोटा बसवला तर तरी पण मातीचा बसवा, कारण पी ओ पी प्लॅस्टरचे गणपती जे आहे ते लवकर मुरत नाही आणि त्यामुळे नदी प्रदूषित होते. मी सर्वांना विनंती करतो, चांदूरबाजार नगरी एवं सर्व महाराष्ट्र राज्य यांना विनंती करतो की त्यांनी मातीचे गणपती बसवावे. धन्यवाद.
चांदूर बाजारच्या या विद्यार्थ्यांनी एक अतिशय प्रेरणादायी उदाहरण समोर ठेवलं आहे. स्वच्छता ही फक्त सरकारची जबाबदारी नाही, तर ती आपली प्रत्येकांची जबाबदारी आहे. या छोट्या प्रयत्नातून एक मोठा बदल होऊ शकतो, हे या विद्यार्थ्यांनी सिद्ध केलं आहे. तुम्हीही अशा उपक्रमांमध्ये सहभागी होऊ शकता, ज्यामुळे आपला परिसर आणि पर्यावरणाची काळजी घेतली जाईल.